नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सर्व संतांच्या दिंड्या पंढरीच्या शिवारात दाखल. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांची पालखी वाखरी मुक्कामी. दोन्ही पालख्यांचं रिंगण मोठ्या उत्साहात संपन्न. राज्य सरकारची शेतकरी कर्जमाफी नव्हे तर कर्ज वसुली. जाचक निकषाविरोधात दहा जुलैपासून सुकाणू समितीचे शेतकरी जनजागरण अभियान. रघुनाथदादा पाटील यांची माहिती. देशात महाराष्ट्र सर्वाधिक डॉक्टर निर्माण करणारे राज्य. यावर्षीपासून राज्यात एम बी बी एस प्रवेश प्रक्रिया राज्य सरकारमार्फत होणार. वैद्यकीय शिक्षण संचालक प्रवीण शिनगारे यांचे प्रतिपादन. गृहराज्यमंत्री रणजित पाटलांच्या वडिलांची दादागिरी. अकोल्यात कॉलेज कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. पाटलांचा धिंगाणा कॅमेऱ्यात कैद. आणि सांगली जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या वर्धापन दिनात ऑर्केस्ट्रा लावून संचालकांचे अश्लील नृत्य, महिलांची तीव्र नाराजी.